Hello guys, welcome to my back channel. आता मी आलेले आहे दवाखान्यात. सकाळी नाश्ता वगैरे केला आणि आज मी मुलांना घरीच ठेवले, कारण आता इकडे बघा, हा आहे आमचा पेशंट <laughs> आणि ह्यांची ना तब्येत जास्त दुखायला लागली, जास्तच पेन व्हायला लागले, म्हणून आज त्यांना ॲडमिट करावं लागले. आणि इथे मी आलेले आहे त्यांना ॲडमिट करण्यासाठी. आणि त्यांचे दोन मुलं शाळेत गेलेत म्हणून आणि त्यांना दोन दिवस आम्हाला कंटिन्यू यायचं आहे. तर तुम्हाला मी सांगेलच यांना काय झालेलं आहे नक्की.
आम्ही ना काल ना म्हणजे उस्मानाबादला म्हणजे धाराशिवला गेलो होतो आणि तिथे ब्लड वगैरे चेक केलं, कारण ना ते फक्त पोटाचे डॉक्टर आहेत. आम्ही त्यांना दाखवलं आणि तिकडून आम्ही सगळी ट्रीटमेंट, कारण त्यांच्या मुलांनाही ताप आली होती. आणि कसं ना आईविना मुलं कसं ना राहत नाहीत. आणि इकडे बघा, आज ना वहिनीचं एवढं काही दुखतच नव्हतं, म्हणून ना त्या हसत खेळत मस्त आम्ही इथे आलो. पण ना त्या दिवशी थोडंफार अंगावर त्यांच्या ना असे काहीतरी झालं होतं डाग डाग. आणि इकडे बघा, हा ना पहिल्यांदा म्हणजे त्यांना सलाईन पहिल्यांदा आज लावायचे होते, ते म्हणजे ॲडमिटच करायचं होतं. किती दिवसासाठी करायचं होते हे तर काही माहीतच नाही आहे. आणि इकडे बघा, ह्याला ना माझं यूट्यूब चॅनल आहे हे सांगत होते, म्हणून तो हसत होता. तो बोलला खोटंच बोलते. आणि हा ना खूप छान आहे. आणि हा आहे हो म्हणजे त्यांना स्टाफच बोलायला माऊली आहे आणि खूप चांगला आहे. सगळ्यांना म्हणजे खूप रिस्पेक्टफुल बोलतो आणि पेशंटला ना ऑलवेज हॅपी ठेवत असतो. आणि इकडे बघा, हे पण ना स्टाफच आहेत. म्हणजे ना हिला व्हिडिओमध्ये ना हिला खूप लाज वाटते, म्हणून ना तिनं असं व्हिडिओ चालू झाला म्हणून ती बाहेर निघून गेली. आणि वहिनी आणि मी चालू होतो आणि मुलांना घरीच ठेवून आलो होतो, कारण ना मुलांना इथे आणायचं म्हटलं ना खूपच रिस्की काम आहे, कारण ना मुलं काही एका जागेवर बसत नाहीत. त्यांचे दोन आणि माझे दोन मुलं आणि आईच बघणार होती. आणि आईची पण माझ्या तब्येत खराबच असते, त्याच्यामुळे आता काय होणार तिचं पण माहीत नाही. आणि इकडे वहिनीला आज नाही ते काहीच वाटत नव्हतं त्या दिवशी, खूप छान होत्या त्या, म्हणजे ना थोडंफार दुखत होतं, पण म्हटलं आपण एकदा ट्रीटमेंट व्यवस्थितच करून घ्यावी. त्यांना ना पित्ताचा त्रास खूप होत होता, काय करावं काय समजतच नव्हतं ना. तरी पण त्यांनी ना कमीत कमी एक महिना असंच अंगावर काढला की त्यांना दवाखान्यात यायचं म्हटलं की नकोच म्हणत होत्या. पण खूप दिवसापासून आणि त्यांची छोटी छोटी मुलं आहेत म्हणून त्यांना सोडून काही जाताच येत नव्हतं. आणि इकडे बघा, आधी इकडे सलाईन लावली ह्याने, पण ना सर बोलले हे सलाईन नाही लावायचे, कारण आता त्यांना दोन तीन दिवस ॲडमिट करायचे म्हटल्यावर ना इंट्राकॅथच टाकावी लागेल त्याच्यामुळे. आणि त्यांना एवढा त्रास होतो की सलाईन हे नावाचा नकोच वाटतं त्यांना. आणि त्या खरं म्हणायला ना दवाखाना दवाखान्याची पायरी चढणं काही खरं सोपी नसते. आणि आमच्या पाठी काय लागले माहीत नाही. आणि ना इकडे बघा, सर आले आणि सरांना त्यांच्या वे कोणालाच वेन्स सापडत नव्हत्या, म्हणून ना सरांनीच त्यांना इंट्राकॅथ लावले, कारण त्यांच्या वेन्स खूप छोट्या आहेत. आणि आज पहिल्या दिवशी ना त्यांना एवढ्या चांगल्या होत्या की अचानकच त्यांचं खूप जास्त दुखायला लागलं आणि त्यांना ना चार पाच असं सलाईन लावावं लागले. आणि काय झाले माहीत नाही. आणि ना खरं म्हणायला आम्हाला ना त्या घरात नसेल ना करमत पण नाही. आणि पहिल्या दिवशी छान होत्या, आमच्यासोबत गप्पा मारत होत्या आणि आम्हाला काहीच वाटलं नाही. आम्हाला तर एवढं काही समजलंच नाही की किती काय झालेलं आहे आणि किती पेन होतं हे पण काही समजत नव्हतं. पण सलाईन लावलं आम्ही ना खरं तर योग्य वेळेस बघितलं आणि योग्य वेळेस आम्ही दवाखान्यात गेलो म्हणून बरं झालं, नाही तर आम्हाला काय झालं असतं हे माहीतच झालं नसतं.
खरं तर ना ह्या घरी नसतील ना आम्हाला मला तर काही घरी करमत नाही, म्हणून मी त्यांच्यासोबतच कुठं पण जात असते. आणि आम्ही दोघी कसं ना आम्हाला नणंद भावजाईचं नातं वाटतच नाही, आम्ही ना असं मैत्रिणीसारखे आहोत, म्हणून आम्ही त्यांच्यासोबतच जात असते कुठे पण. आणि इकडे बघा, आणि ना सलाईन संपले होते म्हणून ना थोडंसं असं रिलॅक्स होण्यासाठी सलाईन काढून ठेवा म्हटलं. हा आला की आधी आमचं असतं श्री स्वामी समर्थ, कारण ना तो स्वामीचा खूप भक्त आहे आणि त्याच्यासोबत मा मी पण श्री स्वामी समर्थ मला खूप आवडतं, म्हणून ना स्वामी समर्थ. आणि सगळेजण मी ना तो सर्वांची खूप जास्त असं मस्करी करतो ना. आणि खरं तर ना आम्हाला आता घरी जायचं आहे आणि आता त्यांचं सलाईन पण संपलं आहे आणि पिऊताईला पण दाखवायचं होतं म्हणून ती पण आली होती माझ्यासोबत.
चला ना आता आम्ही जाणार आहेत घरी आणि यांचा आता सलाईन संपलेला आहे, इकडे बघू शकता. आणि इकडं माझ्या राणी दाखव चॉकलेट, राणी राणीला चॉकलेट पण दिले. आणि आता आम्ही निघलो घरी आणि इकडं आता सगळे बेड खाली झाले आणि अजून आम्हाला संध्याकाळी यायचं आहे. तर आता काय दवाखान्यातली वारी काही संपना गेलेली आहे.
मुलांना घरी ठेवलं होतं, मग त्यांच्याजवळ दुपारी मुलांना जिलेबी दिली होती. मग मी घरी आले तर मुलं एवढं आवडीनं माझ्याकडे पळत येत होते, तर मला पण संध्याकाळी ज्यूस खा गोड खायची खूप इच्छा झाली आणि मी मुला सगळ्या मुलांना असं वाटेमध्ये ना हे आपले जिलेबी देत होते, कारण त्यांना काहीतरी नादी लावण्यासाठी मला करायचं होतं. आणि संध्याकाळी मी जिलेबी वगैरे खाल्ली आणि एवढं मला कंटाळा येत होता विचारूच नका, कारण माझा बाबा पण अठरा महिन्याचा आहे, तरी पण ना मी त्याला घरी सोडून जाते आणि तो ना एवढं पण माझ्या अंगावर नाही आहे आणि मी त्याला अशी सवय लावली की कारण आपल्यावर कोणती वेळ कशी येईल माहीत नाही. तर आता मी माझा व्हिडिओ इथे एंड करते, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.